नमस्कार, मी दिलीप केने, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जुनीवाणी येथे कार्यरत असून विनोबा ॲपवर मी एक वर्षापासून उत्कृष्ट काम केले असल्यामुळे मला वार्षिक गुणांकनाच्या आधारावर काम्पूटर अवॉर्ड प्राप्त झाला होता. त्या काम्प्युटरचा उपयोग शालेय विद्यार्थ्यांना आनंददायी व मनोरंजकपणे अध्यापन करण्यासाठी मी दैनंदिनपणे करतो. तसेच या काम्प्युटरमुळे माझ्या शाळेतील विद्यार्थ्यांना दैनंदिन अध्ययन करतेवेळी ज्या अडचणी येत होत्या, त्या अडचणीवर मात या काम्प्युटरमुळे झालेली आहे आणि विद्यार्थ्यांचा शालेय गुणवत्ता स्तर उंचावण्यासाठी तसेच विद्यार्थ्याच्या शब्दसंपत्तीमध्ये भर पडण्यासाठी या काम्प्युटरचा उपयोग मला होत आहे. धन्यवाद.